आम्ही SP साहेबाकडे 6 तारखेला निवेदन दिलेलं आहे. बेंबाळला ही घटना घडलेली आहे. इथे 10 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आहे. आरोपीचं नाव निशिगंध उराडे आहे. या प्रकरणाला जवळपास 1 महिना 20 दिवस झालेले आहे आणि पीडिताच्या रिलेटिव्हजनी ही केस पोक्सोमध्ये पण दिलेली आहे. परंतु प्रश्न असा आहे की अजूनपर्यंत निशिगंध उराटे जो आरोपी आहे त्याला अजूनही अटक झालेली नाही. तर आमचं पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकच्या वतीने एवढंच म्हणणं आहे आणि आपण सर्व पत्रकारांना सुद्धा आमची अशी विनंती आहे की आम्हाला, आम्ही ज्याला चौथा स्तंभ म्हणतो लोकशाहीचा, त्यांना आम्हाला आमची अशी विनंती आहे की आपण सुद्धा हा जो पीडिताचा आवाज आहे या पार्टीतर्फे तो त्या उराडेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि लवकरात लवकर या आरोपीला अटक झाली पाहिजे, असं काहीतरी आपण केलं पाहिजे, अशी आमची पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकच्या वतीने मागणी आहे. सोबतच SP सरांना आज सुद्धा आम्ही भेटलो आणि त्यांनी आम्हाला 8 दिवसाचा अवधी दिलेला आहे. परंतु 8 दिवसाच्या नंतर जर आरोपी फरार राहिला तर आम्ही निश्चितच या पार्टीतर्फे आम्ही SP ऑफिसच्या समोर धरणे आंदोलन उभारणार आहोत.